नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मीराने बायकोच्या हक्काने सत्याचा हात पकडलेला असतो. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा पटकन सत्याचा हात सोडते आणि म्हणते, अहो मी काय म्हणत होते, आईला मदत करण्यासाठी मला दुकानात जावं लागेल, कारण फुलाचं दुकान, गुऱ्हाळाचं दुकान ती कसं सांभाळणार आहे, त्यामुळे मला जावं लागेल. तेव्हा सत्या बोलतो, हो का, मग तू मला का विचारते? तुझ्या मनाला जे पटत असेल ना ते कर तू, मला काय विचारतेस तू? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो असं काय करताय तुम्ही आता, ते म्हणजे आपलं लग्न झालंय ना आता, मग आता आपण नवरा बायको आहोत, मग नवऱ्याची परवानगी घ्यायला नको का, म्हणून विचारते मी तुम्हाला. आता मात्र सत्या मीराकडे बघून जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच मीरा रागाने बघते आणि म्हणते, काय झालंय हसायला? तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ तुला जे करायचंय ना ते कर, पण मला तू हे नवरा वगैरे असं काही म्हणू नको बाई, खूप धडधडतं या मला मग, त्यापेक्षा ना तू मला सत्या म्हणत जा डायरेक्ट, आणि तुला जे वाटतं ना ते कर, तुला पटत असेल तर तू जाऊ शकते. तेव्हा मीरा बोलते, हे बघा माझं ऐकून घ्या, मला रोज जावं लागेल आईला मदत करण्यासाठी, म्हणूनच तर मी तुमच्याकडे परवानगी मागते ना. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ मी काही तुझा नवरा बिवरा मानू नको मला, मला सत्या म्हण आणि माझ्यासाठी तू धूमकेतू आहे, त्यामुळे तुला जे पटल ते कर. तर आता इकडे बाहेर निरूपाही खूप टेन्शनमध्ये बाहेर निघालेली असते. ती म्हणत असते, ह्या घरात पंकजचं कुणालाच काहीही पडलेलं नाही आहे, कोणी म्हणतसुद्धा नाही पंकज कुठे असेल, काय करत असेल, कुणाला काहीच नाही. सगळे त्या पनोतीच्या पाठीमागे लागले, त्याचं लग्न झालंय जणू जग जिंकल्यासारखाच आनंद झाला या सगळ्यांना. पण जाऊ दे, माझ्या पंकजला मलाच शोधावं लागेल. त्याच वेळेस तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हा बोल, काय काम होतं? तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं किती चिडतेस, पंकज घरी आला की नाही म्हणून फोन केलाय मी, मला पण काळजी वाटत होती ना. तेव्हा निरूपा बोलते, नाही ना गं, अजून नाही आला, आणि इथे बघ कुणाला त्याची काही पडलेली नाही आहे, कुणी साधं विचारपूससुद्धा केली नाही, कुठे असेल, काय असेल, तेच त्या पोरीमागे पुढे पुढे करतात, दुसरं काय बी समजत नाही त्यांना. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं पण काहीतरी विचारपूस करायला पाहिजे ना. तेव्हा निरूपा म्हणते, हो गं, मी तुझ्याकडेच येणार होते, कारण ना तुझ्या खूप ओळखी आहेत ना, मग बघ ना जरा विचारपूस करून कुठे असेल गं माझा पंकज. तेव्हा लगेच आता निरूपाची मैत्रीण बोलते, तू असं कर, मला ना देवळात जायचे, तू तिकडे ये बरं मला भेटायला, मग आपण सविस्तर भेटूनच बोलूया, मग काहीतरी मार्ग निघतोय का यावर बघूया. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो बरं बरं चालेल, मी लगेच येते तुला भेटायला. असे म्हणून आता निरूपा बाहेर निघालेलीच असते. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणते, काय गं कुठे निघाली तू आत्ता? तेव्हा निरूपा बोलते, ओ आई तुम्हाला समजत नाही का, तुम्हीच म्हणता ना असं बाहेर निघालं की कुठे चाललंय विचारू नाही, नाट लागतो, बाहेर गेल्यानंतर काम होत नाही आपलं, हो की नाही? तेव्हा आजी बोलते, अगं इतर वेळेस ठीक आहे, पण आज मी चालले गावी, त्यामुळे मग माझ्या हातावरती दही साखर द्यायला तू इथे नको का? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय तुम्ही आज चाललाय गावी? तेव्हा आजी बोलते, आज नाही, आत्ताच्या आत्ता चालले मी. तेव्हा निरूपा मात्र मनाने खुश होते आणि म्हणते, बरं झालं ही म्हातारी एकदाची चालली, बरी कटकट जाईल. तेव्हा आता लगेच आजी बोलते, अगं कसला विचार करते? त्याच वेळेस आता सत्या, त्याचे बाबा आणि रवी येतात. तर सत्याचे बाबा आईला म्हणत असतात, अगं आई काय एवढी घाई करायली, थांब ना, आत्ताच तर लगीन झालंय, लगेच चालली पण. तेव्हा आजी बोलते, अरे सुधा असं काय लहान पोरासारखं करतोय, आणि मला घरी खूप कामं आहेत रे, शेतीचं बघायचं आहे, आता पावसाळा लागेल, कौलं बदलावे लागतील घराची, आणि पंचायतीचंही काम असतंच ना रे, म्हणून जावं लागतंय रे. तेव्हा लगेच सत्या समोर येतो आणि म्हणतो, बाप जाऊ दे तिला, आजीला खरंच खूप कामं असतात माझ्या डार्लिंगला. तेव्हा लगेच आजी आता सत्याला तिथे खुर्चीवरती बसवते आणि म्हणते, हे बघ सत्या, आता तुझं लगीन झालंय, त्यामुळे कसं वागायचं माहिती आहे ना? तेव्हा सत्या म्हणतो, कसं? तेव्हा आजी बोलते, अरे शहाण्यासारखं वागायचं रे पोरा, हे बघ मीराला सांभाळून घे, तिचं मन दुखवू नको, कारण तुझा तो भाऊ पंकज तिने त्याच्यामुळे एकतर खूप काय काय सोसलंय, त्यामुळे तू त्याच्यासारखं वागू नको, तिला फसवू नको, तिला जीव लाव, प्रेमाने संसार कर, आणि हो त्या पंकजचं नाव या घरात काढू नको, मग तिला खूप वाईट वाटतं बरं का, त्याचा या घराशी काही संबंध नाही आहे, आता तो आपल्याला फसवून पळून गेलाय ना. तर मात्र हे सगळं बोलणं ऐकून निरूपाला खूपच राग येतो. आता मात्र इथे निरूपा खूपच भडकलेली असते. मग ती आईवरती जोरात ओरडते आणि म्हणते, आई काय चालू आहे तुमचं? पंकज या घरचा मुलगा आहे, तो माझा मुलगा आहे आणि हे घर माझं आहे, आणि या पनोतीला त्याच्याविषयी काय भडकवताय तुम्ही? एकतर हा पनोती आणि त्याने लग्न करून आणली अजून डबल पनोती माझ्या डोक्यावरती बसवायला, आणि खरं तर याच्यामुळेच माझा पंकज घर सोडून गेलाय आणि तुम्ही त्याला शिकवताय. एकतर तुम्हा लोकांना काही पडलेलं नाही आहे, किती दिवस झाले माझा पंकज घरात नाही आहे, कोणी विचारलं का तो कुठे असेल, काय करत असेल, काय खात पीत असेल, काही विचारपूस केली नाही ना. मग काय हो, तेव्हा आता आजी लगेच निरूपाजवळ येते आणि म्हणते, अगं निरूपा, असं काय करायली तू? पंकज स्वतःहून फसून आपल्याला सोडून पळून गेलाय. तेव्हा निरूपा म्हणते, हो तुम्हाला तेवढंच वाटतं, कारण त्यांनी ती चिठ्ठी लिहून ठेवली होती ना. एका चिठ्ठीवर विश्वास ठेवताय, पुढे काय झालं असेल, काय करत असेल, कुठे राहत असेल याबद्दल काहीही माहिती नाही आहे हो आपल्याला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा, एवढे 35 लाख घेऊन पळालाय तो आणि काय राहत असेल, मजेत राहत असेल, सगळी मजा करत असेल आणि तू बसली त्याचा विचार करत. अगं तो तुला पण फसवून पळाला की. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, तुम्ही जरा गप्प बसा. अहो तुम्ही बाप आहात की कोण आहात? हा सत्या जर हरवला असता तर तुम्ही काय केलं असतं? अख्खी सांगली डोक्यावरती घेतली असते आणि त्याला शोधलं असतं, हो की नाही? पण पंकज काही तुमचा मुलगा नाही आहे का? मग केले की तुम्ही 4 फोन तरी केले का कुणाला? पंकजचा काही अतापता आहे की नाही? नाही केले ना. मग लगेच सत्या बोलतो, हे बघ निरूपा, तुझं असं झालंय, तुझा बबड्या आहे ना तुला चुना लावून पळून गेलाय, त्यामुळे तुला त्याची काळजी वाटते का? अगं काळजी करू नको, तो खूप मजेत राहत असेल, कारण एवढे पैसे घेऊन पळालाय ना तो. निरूपा लगेच आता सत्यावरती ओरडते आणि म्हणते, पनोती गप्प बैस, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय. ज्या दिवसापासून तू आमच्या आयुष्यात आला ना त्या दिवसापासून आमच्या आयुष्याची वाट लागलेली आहे पनोती. तर आता लगेच आजी म्हणते, गप्प बैस निरूपा, काय बोलते तू? मनाला येईल ते बोलत जाऊ नको निरूपा, तुला सांगून ठेवते. माझा सत्या तुझ्या बबड्यासारखा नाही आहे असा फसवणारा. एक वेळ तो दारू पिईल, बडबड करेल, पण असा कुणालाही फसवणार नाही. तेव्हा आता लगेच मीराही आता एवढा सगळा आवाज ऐकून बाहेर हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा आता आजी लगेच निरूपाला बोलते, अगं तुझ्याकडे तर सगळं सुखचैन होतं ना, मग तुझा बबड्या का सोडून गेला तुला, सांग ना. तेव्हा लगेच आता मीराला समोर बघताच निरूपा लगेच मीराकडे जाते, म्हणजे हिच्यामुळे सोडून गेलाय माझा बबड्या हे घर, कारण हिच्याशी लग्न होणार होतं ना. ही जर थोडी जरी बरी असती ना तरी बरं झालं असतं. या विचाराने सोडून गेलाय की हिला आयुष्यभर आता सांभाळायचंय, म्हणून माझा बबड्या हे घर सोडून गेलाय, समजलं? ही पनोती होतीच माझ्या घरात आणि त्याने लग्न करून आणली अजून डबल पनोती. आता मात्र निरूपा मीराला खूप काही बोलत असते. निरूपा असं बोलत असताना मीराला खूप रडायला येत असतं आणि हे बघून सत्याला खूपच वाईट वाटतं. आता मात्र मीरा काही न बोलता पळतच आपल्या रूममध्ये जाते आणि जोरजोरात रडू लागते. तेव्हा लगेच आजी म्हणत असते, मीरा थांब, ऐकून घे माझं. तर आता मी आजीची निघण्याची सगळी तयारी झालेली असते. तेव्हा आजी लगेच मीराजवळ येते आणि म्हणते, मीरा रडू नको, हे बघ निरूपाचं मनाला लावून घेऊ नको, कारण तिला सवयच आहे गं. आणि हे बघ घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, हो की नाही? पण मला माहिती आहे तू खूप गुणी आहे, समजूतदार आहे, त्यामुळे तू हे घर असंच प्रेमाने बांधून ठेवणार आहे. मी जेव्हा आता पुढच्या वेळेस येणार आहे ना तेव्हा मला हे घर हसलेलं बघायचं आहे बरं का, आणि माझी खात्री आहे तू नक्की हे काम करशील. त्यामुळे पोरी रडायचं नाही, प्रेमाने संसार कर, दोघांनाही सांगितलंय मी आता, आणि माझ्या सत्याला सांभाळून घे, मला जावं लागेल का आता. तेव्हा आता मीरा लगेच आजीला मिठी मारते आणि रडत असते. ते आजी म्हणते, उठ बरं, आता रडू नको. तेव्हा लगेच आता मीरा आजीला बोलते, आजी नका ना जाऊ, थोडे दिवस थांबा ना. तेव्हा आजी म्हणते, नाही गं बाळा, खरंच मला खूप काम आहे, नाहीतर मी थांबले असते आणि मी परत येईन ना, तू काळजी करू नको बरं. तर इकडे बाहेर निरूपा म्हणत असते, ही म्हातारी पण ना कधी निघते कुणास ठाऊक, मला बाहेर जायचं आहे, एकतर मला पण अडवून ठेवलं आहे. तेव्हा निरूपा जोरात ओरडते, अहो चला पटकन, मला पण जायचं आहे बाहेर. तेव्हा सुधाकर भाऊही आता आजीला आवाज देऊ लागतात. तर आजी आणि मीरा इथे बाहेर आलेले असतात. तेव्हा आजी बोलते, हे बघ सत्या, बायकोला प्रेमाने सांभाळ, तिची काळजी घे, तिच्यावरती उगं ओरडू नकोस. तर आता लगेच मीरा सत्याकडे खुणवते आणि पाया पड असे म्हणत असते. तेव्हा सत्याला मात्र कळत नाही मीरा काय बोलते. तेव्हा सत्याही आता तिच्याकडे इशारे करत असतो. तेव्हा आता आजी आणि सुधाकर हसू लागतात. तेव्हा आजी बोलते, अरे नमस्कार कर म्हणते ती, पाया पड जोडीने. तर आता दोघेही आजीचा नमस्कार करतात. तेव्हा आजी बोलते, हे बघ सत्या, लवकरच गोड बातमी हवी आहे मला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, असा आता आजीने त्या दोघांनाही आशीर्वाद दिलेला असतो. तर आता ते दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर आता लगेच रवी सुधाकर भाऊ हसत असतात. तर मात्र सत्या रवीकडे खूपच रागाने बघतो. तेव्हा निरूपा बोलते, झालं असेल तुमचं तर निघायचं का? तेव्हा आजी बोलते, हो हो चला मी येते, आणि रवी तू पण चांगला अभ्यास कर. तेव्हा रवी म्हणतो, हो आजी तू काळजी करू नको. तर आता सर्वजण निघालेले असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सुजित कुमारने मीराला फोन केलेला असतो आणि आता मीराला तिच्या घरच्यांचं काय अवस्था करणार याबद्दल सुजित कुमारने धमकी दिलेली असते. आता मात्र मीरा खूपच घाबरून जाते. तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही नाही, मी माझ्या घरच्यांना काही होऊ देणार नाही, असे म्हणून आता मीरा तडक इकडे मंदिराकडे दुकानात निघालेली असते. तर आता इथे सुजित कुमारने दुकानाची पूर्ण वाट लावलेली असते, सर्व दुकानं तोडून फोडून टाकलेली असतात. इथे मधू मीराची आई त्यांच्यासमोर हात जोडत असते. तर मात्र आता सत्या येऊन त्यांची कशी मदत करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.